Melghat हा आदिवासी बहुल भाग. याच Melghat आत अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळालाय. आजारावर उपचार म्हणून बावीस दिवसाच्या बाळाला गरम विळ्याचे पासष्ट चटके देण्यात आले आणि या अघोरी प्रकारानं Maharashtra सुन्न झालाय. पाहूया.
बावीस दिवसांच्या बाळाला गरम विळ्याचे पासष्ट चटके. पोटफुगीवर उपचार म्हणून बाळाला चटके. भोंदूबाबाच्या निर्दयी कृत्यानं राज्यात संताप. अमरावतीचा आदिवासी बहुल भाग असलेल्या Melghat आतल्या चिखलदरा तालुक्यातल्या सिमोरी गावात एका अवघ्या बावीस दिवसांच्या बाळाला चटके दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बाळाला पोटफुगीचा त्रास होता. या त्रासावर त्या बाळाला डॉक्टरांकडे नेण्याऐवजी स्थानिक मांत्रिकाकडे नेण्यात आलं आणि या मांत्रिकानं तापलेल्या विळ्याचे बाळाला पासष्ट चटके दिले.
जाने के बाद में उसका पेट फूलने लग गया, श्वास में दिक्कत जा रहा है उसका.
हम्म. बाद में फिर क्या किया आपने? बंदे को मारे?
मेरे को कुछ नहीं मालूम उसका किसने क्या किया तो.
सध्या बाळाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सध्या या बाळावर अमरावतीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तो बाळ कालच आपल्याकडे आला आहे. एकवीस दिवसांचा बाळ आहे तो. त्या बाळाला श्वास घ्यायला त्रास येत होता. पहिले तो बाळ अचलपूरला गेला, तो एस डी एच अचलपूरला. तिथून तो बाळ आपल्याकडे पाठवण्यात आला. ठीक आहे. प्रकृती गंभीर असल्यामुळे बाळाला सध्या श्वास घ्यायला जास्त त्रास होतोय. आपण जे जेवढं आपण तपासणी वगैरे केली आहे बाळाची, आपल्याला त्याच्यातून वाटत आहे बाळाला काही हृदयाचा त्रास आहे, म्हणजे हृदय व्यवस्थित बनलेला नाही आहे. ठीक आहे. त्याप्रमाणे आपण नाही का बाळाची आता टू डी इकोचा एक रिपोर्ट करूया. त्याप्रमाणे बाळाला जे त्रास असेल त्याच्यासाठी आपण नाही का उपचार सुरू करूया आपल्याकडे.
Melghat आत अंधश्रद्धेविषयी जनजागृती करणं गरजेचं आहे. मात्र याविषयी शासन उदासीन आहे, त्यामुळे असे प्रकार घडत असल्याचा आरोप Andhshraddha निर्मूलन समितीचे सचिव हरीश केदार यांनी केला आहे.
अनिष्ट अघोरी प्रथा विरोधात मागील पाच वर्षाआधी आम्ही अखिल भारतीय Andhshraddha निर्मूलन समितीने शंभर गावामध्ये आरोग्यविषयक Andhshraddha निर्मूलन कार्यक्रम राबवला होता. शासनाचे उदासीन धोरण आम्हाला यामध्ये दिसते. अशा प्रकारांना आळा घालण्यामागे शासनाची शासनाला आम्ही सदैव तत्पर आहे साथ देण्यासाठी, मदत करण्यासाठी.
दरम्यान या घटनेमुळे Melghat आतल्या आदिवासींचा अजूनही आरोग्य यंत्रणेवर विश्वास नसल्याचं स्पष्ट होतंय. मात्र प्रशासनानं देखील आता पुढाकार घेत आदिवासींच्या अंधश्रद्धेचे बळी थांबवावेत हीच अपेक्षा. अनिरुद्ध दवाळे, zee चोवीस तास, अमरावती.